भिडेवाड्याच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की वीस वर्ष हा लढा चालला होता. एकतर भिडेवाडा ज्याला आपण जी जागा म्हणतो त्याच्या आजूबाजूची सगळी जागा बिल्डरने अगोदरच सगळी जागा बिल्डरने घेतली होती, पण त्या सगळ्या ठिकाणी बिल्डिंगी बांधल्या आणि नंतर मग आमची आंदोलनं वगैरे सुरू झाली. तर असंही झालं की बाबा बिल्डरबरोबर काही समझोता केलं तर काय होईल. मग ग प्र प्रधान, सदानंद वर्दे, बाबा आढाव, कृष्णकांत कुदळे अशी एक समिती आम्ही नेमली होती. की तुम्ही बघा काय जर झालं, तुमच्यावर लोकांचा विश्वास आहे, आम्ही काय केलं तर म्हणतील गडबड केली, पण ते काही जमलं नाही. मग आम्ही खूप प्रयत्न केले, जमत नाही म्हटल्यानंतर महानगरपालिकेने त्याच्यावर रिझर्वेशन ॲक्विजिशन टाकला. ते टाकल्याबरोबर तिथले काही लोक जे होते, दुकानं बरीचशी तर बंदच होती आणि भाडेकरू तर प्रत्येक वर्षापूर्वी सोडून गेलेले होते, ते लोक कोर्टात गेले. मी खूप मिटिंग घेतल्या कोर्टामधून, out of the court settlement करूया. अजित पवारांनी घेतल्या, चंद्रकांत पाटलांनी घेतल्या आणि मग शेवटी चंद्रकांत पाटील म्हणाले की बा आपण जेवढं त्यांना सहकार्य करतो तेवढं ते वाढतच चाललं आहे सगळं, तर आता मग काय होईल ते होईल हायकोर्टामध्ये. आणि मग हायकोर्टाने जे आहे आम आपल्या बाजूने निर्णय दिला की स्मारकासाठी ही जागा जायला पाहिजे. त्याच्याविरुद्ध सुप्रीम कोर्टात गेले ते लोक. सुप्रीम कोर्टाने सांगितलं हायकोर्टाचा निकाल बरोबर आहे आणि सुप्रीम कोर्टाने सांगितल्याबरोबर मग महानगरपालिकेने जागेचा ताबा घेतला आणि मग वेगवेगळ्या काही आर्किटेक्ट करून त्यांनी काही डिझाईन्स वगैरे मागितल्या. त्या डिझाईन्स मी पाहिल्या, त्या डिझाईन्स अजितदादांनी पाहिल्या. मग शेवटी करीर होते मुख्य सचिव, मी त्यांना म्हटलं आता खूप झालं, तुम्ही तुमच्या सहकार्य हे बघा काय आणि लवकर लवकर काम कसं होईल ते बघा, आता उगीच कालापेवाय होता कामा नये. दरम्यानच्या काळात ते पण गेले आणि मग शेवटी जे आहे एक डिझाईन मंजूर करून त्यांनी त्या परवानग्या, वेगवेगळ्या परवानग्या घ्याव्या लागल्या महानगरपालिकेला. उंचीच्या बाबतीमध्ये सुद्धा परवानगी घ्यावी लागली, अशा काही अनेक पर परवानग्या होत्या. आणि मग त्यांनी ते टेंडर बिंडर काढलं आणि कोणाला तरी काम ते दिलं आहे आणि ते काम आता सुरू झालं. म्हणजे तो कार्यारंभ जो आहे प्रधानमंत्री मोदी साहेब येतातच आहे, तर त्यांच्या हस्ते आपण कार्यारंभ करावा. मग ही अशी कल्पना पुढे आली आणि पी एम ओ ऑफिसने सुद्धा ती मान्य केली. त्याप्रमाणे उद्या आभासी पद्धतीनं त्याचं कार्यारंभ सुरू होईल, कार्यक्रम होईल. आता मी जातो आहे ते केवळ बघायला की ते नक्की तिथे काय काय केलेलं आहे, कसं करणार आहे, म्हणजे पडदा बिडदा ओपन करणार, काय करणार काय करणार, त्याच्यावर कर्टन कसं काय, ते सगळं थोडंसं बघण्यासाठी आम्ही जातो आहे.